Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बार्शी तालुक्यातील सारोळे येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. ग्रामपंचायत कार्यालय सारोळे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळे येथे ध्वजारोहण पार पडले. विधिज्ञ परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन गावाचं नाव रोशन करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या बबिता काळे आणि नुकतेच सेवेतून निवृत्त होऊन आलेले अमित भोसले यांना ध्वजारोहणाचा मान मिळाला. यावेळी विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांची मोठी गर्दी होती. ग्रामपंचायत कार्यालय येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये अध्यक्षस्थानी उद्योजक माजी उपसरपंच अमर पाटील होते. यावेळी गावचे सरपंच बाळराजे गाटे यांनी मनोगतातून गावाच्या विकासासाठी करायच्या योजनांबद्दल माहिती दिली. यावेळी लहान मुलांची कवायत आणि मनोगते पार पडली. यावेळी सुधाकर जाधव यांनी हे मनोगत व्यक्त केले. यावेळी मुख्याध्यापक, पालक आणि माजी सैनिक विजय कुमार जाधव, सोसायटीचे चेअरमन दिनेश पाटील, ॲडव्होकेट बबिता काळे, माजी उपसरपंच जितूभाऊ चौधरी, माजी सरपंच सुजाता नकाते, ग्रामपंचायत सदस्य संदीप साबळे, सदस्या मनीषा गाटे, सुवर्णा काकडे, रेखा साबळे, मथुरा गाटे, प्रेमला गाटे, बुद्धिस्ट सामाजिक संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत साबळे, अंगणवाडी सेविका प्रतिभा साबळे, प्रमिला मुंबरे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूजसाठी प्रतिनिधी आप्पासाहेब दळवी, बार्शी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.